याला 3D hologram म्हणतात. त्याला बनवण्यासाठी खोकं वापरलेलं आहे आणि पारदर्शक पन्नी लावलेली आहे. मधून कलर आणि बाहेरून कवर लावला आहे. त्याच्यात नाही का व्हिडिओ लावायचे 3D, ते खाली प्रत्यक्ष दिसतं.
दिसतंय का तुम्हाला? बघा, दिसतंय का रे? चांगलं दिसतंय का? नक्की? ही कन्सेप्ट काय ते समजून घ्या पहिले, की कशासाठी काय नाटक आहे नेमकं. की या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, हा एक पुठ्ठा बनवलेला आहे आणि याच्यावरती एक थिन फिल्मचं लेअर केलेलं आहे आणि हे जे आहे ते पारदर्शक पृष्ठभाग आहे. काय तो? पारदर्शक, ज्याच्यातून प्रकाशाचं परावर्तन होतं त्याला म्हणता पारदर्शक पृष्ठभाग. जसा आरसा आहे की नाही, तुम्ही रंग मारलेला त्या ठिकाणी जर सूर्यासमोर नेला तर प्रकाश जातो का पलीकडे? जातो का? का जातो? माहिती ना, पण ते मी म्हणतो म्हणून. हा, तिथं तुमचा चेहरा दिसतो ना, त्याला म्हणता पारदर्शक पृष्ठभाग. काय म्हणता? मग इथं काय केलं, पारदर्शक पृष्ठभाग म्हणून साधं कागद लावलेला आहे, ट्रान्सपरंट असा कागद लावलेला आहे. आता बघा, जेव्हा इथं मोबाईल ठेवला जाईल तेव्हा मोबाईलचे जे काही फिल्म असेल ती फिल्म हे पारदर्शक असल्यामुळे तुम्हाला ती वरून मोबाईल तर असा ठेवलाय, मोबाईल पाहायला मिळाला असता का तुम्हाला काय चालू इथे? नाही. पण मला इथं ठेवून जर मोठं मुलांना दाखवायचं असेल तर मी काय करेल, त्याला असा पारदर्शक पृष्ठभाग निर्माण करेल. आणि मग हा एका कोणामध्ये ठेवलेला आहे, असा तिरका ठेवला आहे कोणामध्ये, की तो कोण असा सेट केला जातो की त्या कोणामध्ये ती इमेज, प्रतिमा ही सगळ्यात मोठी दिसेल, सगळ्यात मोठी दिसेल. आणि म्हणून मग त्याचा वापर करून आपण त्या ठिकाणी इथं ती फिल्म पाहू शकतो. कळतंय नक्की? याला म्हणता virtual apparatus. Virtual apparatus, virtual म्हणजे काय, की त्या ठिकाणी प्रकाशाचा वापर करून निर्माण केलेलं साधन. मग या पद्धतीने आपण प्रकाशाचा उपयोग, आजूबाजूला काळे पृष्ठभाग लावले त्याने, दिसलं का तुम्हाला? का लावले काळे पृष्ठभाग? काळे पृष्ठभाग का लावले? कारण की जर इकडे व्हाईट लावले असते तर प्रकाश किरण जे आहेत ते प्रकाश किरण त्या ठिकाणी याच्यावर रिफ्लेक्ट झाले असते आणि मग आपल्याला जी प्रतिमा ती पुसट दिसली असती. म्हणून आजूबाजूला काळं लावलं की जेणेकरून जी प्रतिमा इथं दिसेल ती सुस्पष्ट दिसावी म्हणून त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि म्हणून आपल्याला इथली इमेज जी आहे ती या ठिकाणी एका कोनामध्ये आल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना दिसलं. कळतंय नक्की? मग याच वापर अजून एक निर्माण केलं शास्त्र, याच्यामधून या कन्सेप्ट वरती एक साधन निर्माण केलं गेलं, त्याला OHP म्हणतात. काय म्हणता? OHP. कळतंय नक्की? OHP हे जे इन्स्ट्रुमेंट आहे ते या कन्सेप्टच्या आधारे बनवलेलं आहे, त्याला म्हणतात ओव्हर हेड प्रोजेक्टर. काय म्हणतात त्याला?
याला इंग्रजीमध्ये ओ म्हणजे ओव्हर, एच म्हणजे हेड, पी म्हणजे प्रोजेक्टर. तर या संकल्पनेवर इन्स्ट्रुमेंट केलं गेलं आणि त्यालाच नाव दिलं गेलं OHP. आलं लक्षात नक्की? कळलं? चला.